अकोला जिल्ह्यात पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पदभार स्वीकारला आणि कारवाईचा बडगा उगारून अनेक गुन्ह्याची उकल करून अकोला जिल्ह्याचा वाढता गुन्ह्याचा आलेख कमी झाला. अशाच आणखी काही गुन्ह्यांची उकल करण्यात अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले असून अकोला पोलिसांनी आंतरराज्यीय टोळीच्या म्होरक्यासह 3 आरोपींना अटक करून त्यांच्याजवळून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अकोला शहरात गुन्ह्यांमध्ये अचानक वाढ झाल्याने हा वाढता गुन्ह्याचा आलेख अकोलावासियांच्या मनात धडकी भरवत होता. मात्र अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार बच्चन सिंग यांनी स्वीकारताच वाढत्या गुन्ह्याचा आलेखच धरला नाही, तर घडलेल्या गुन्ह्यांची उकल करण्यात देखील अकोला पोलिसांना यश मिळत आहे. काही दिवसांपूर्वीच अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आपली कामगिरी दाखवत मोठमोठ्या गुन्ह्यांची उकल केली, त्यात आज आणखीन भर पडली. शहरातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दुचाकी चोरून त्याच दुचाकीवरून महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून पोबारा करणाऱ्या घटनेत वाढ झाली होती. त्याचबरोबर 10 दिवसात झालेल्या 2 जबरी चोरीच्या गुन्ह्याने अकोला शहरात खळबळ उडाली होती. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी या घटना गांभीर्याने घेऊन शहरातील पोलीस स्टेशनला व स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना मोटरसायकल चोरीचे गुन्हे व जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. सूचना मिळताच अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी एक पथक या कामगिरीकरिता गठीत करून कामाला लावले. पथकाने तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे अथक परिश्रम करून आरोपींची ओळख पटवण्यात यशस्वी झाले. सदर गुन्ह्यामध्ये मध्य प्रदेश इंदोर येथील कुविख्यात चेन स्नॅचर सहभागी असल्याचे निष्पन्न झाल्याने गठीत केलेले एक पथक मध्य प्रदेश येथे रवाना झाले होते. तेथे स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्यांनी 3 दिवसात अथक परिश्रम करून सदर गुन्ह्यातील चेन स्नॅचर आरोपी संजय ब्रजमोहन चौकसे, राहणार तिल्लोर खुर्द, इंदोर, मध्य प्रदेश यास मध्य प्रदेश येथून, तसेच आरोपी अभिषेक अनंतीलाल साहू, राहणार विलासनगर, अमरावती, शंकर उर्फ वसीम फुलचंद भदोरिया, राहणार बुऱ्हाणपूर, छोटी नदी, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम किनखेड, चोहट्टा बाजार, अकोला व दीपक शंकरराव पांझाडे, राहणार डाबकी रोड, अकोला यांना ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याबाबत कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता नमूद आरोपींनी अकोला शहरातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोऱ्या केल्या असल्याची कबुली दिली. पोलिसांनी या आरोपींकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेली वाहने व इतर चोरीच्या वस्तू असा एकूण 3,50,000चा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, दशरथ बोरकर, फिरोज खान, उमेश पराये, खुशाल नेमाडे, आकाश मानकर, अभिषेक पाठक, धीरज वानखडे, मोहम्मद आमिर, वसीमुद्दीन, अन्सार शेख, स्वप्नील खेडकर, राहुल गायकवाड, सुलतान पठाण, उदय शुक्ला, स्वप्नील चौधरी, चालक प्रशांत कमलाकर, सायबर पोलीस स्टेशनचे आशिष आमले यांनी पार पाडली.
तर या कारवाईत मध्य प्रदेश इंदोर येथील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार देवराज सिंग बघेल यांनी मदत केली.
अकोला शहरामध्ये 3/1/24ला आणि 12/1/24ला दोन चेन स्नॅचिंगच्या गंभीर घटना घडल्या होत्या. त्याची दखल घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सर यांनी आम्हाला काही मार्गदर्शन करून डिटेक्शन बाबतीत सूचना दिलेल्या होत्या. हा गुन्हा करताना आम्हाला असं लक्षात आलं, गुन्हा घडल्यानंतर जेव्हा आपण काही CCTV footage check केले त्यानुसार आपण गाडी नंबर जे मिळाले ते 2 ते 3 दिवसानंतर ह्या गाड्या आपल्याला बेवारस स्थितीत मिळून आल्या. म्हणजे असं निष्पन्न झालं होतं की गुन्हा करणाऱ्यांनी अगोदर बाईक चोरी केल्या आणि त्यानंतर चेन स्नॅचिंगला अंजाम देऊन ते निघून गेलेले होते. अशाच प्रकारची घटना सिमिलर वेळेमध्ये जळगाव जिल्ह्यात भुसावळला घडल्याची देखील आपल्याला आढळून आलं होतं. तिथले काही फुटेज आणि आपल्याकडचं असं मॅच करून आम्हाला जी गोपनीय माहिती मिळाली होती त्यावरून आपली एक टीम LCB अकोलाचे API Bhagat आणि 4 कर्मचाऱ्यांचा स्टाफ हा आपण इंदोरला रवाना केला होता. इंदोरमधून आरोपी क्रमांक 1 जो संजय ब्रिजमोहन चौकसे, ज्याच्यावर ऑलरेडी अशा टाईपचे गुन्हे दाखल आहेत 392, 95च्या आधी, आणि हा आरोपी 30 तारखेपर्यंत अमरावती जेलमध्ये होता. 30 तारखेला अमरावती जेलमधून सुटल्यानंतर त्यांनी 3च दिवसात या घटनेला अंजाम दिला. जेलमधून सुटल्यानंतर घरी न जाता त्यांनी अकोला जिल्ह्यात 2 आणि जळगाव जिल्ह्यात 2 असे 4 चैन स्नॅचिंग करून नंतर ते घरी गेल्याचे निष्पन्न झालेले. आज रोजी अकोल्यात गुन्हे करणारे 2 गुन्हे करणारे तीनही आरोपी वापरलेल्या मोटरसायकलसह व चोरी गेलेल्या मुद्देमालासह आपण ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपासकामी आपण त्यांना हँडओव्हर करत आहे संबंधित पोलीस स्टेशनला. अजून त्यांचे काही गुन्हे निष्पन्न झाले त्यानुसार आपण प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याचे नियोजन केलेले आहे.